देवळे ते जुन्नर या मुख्य रस्त्याचे चालू असणारे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे समोर येत आहे. निमगिरी येथील ग्रामस्थांनी प्रत्यक्ष कामाची पाहणी केली असता चालू असणाऱ्या कामासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी असताना देखील अशा प्रकारची खराब कामे होत असतील तर याकडे गांभीर्याने बघणार तरी कोण, असा संतप्त सवाल निमगिरी ग्रामस्थांकडून विचारण्यात येतो आहे. शिवजन्मभूमी टाइम्स, निमगिरी, जुन्नर.
बर न टाकता याच्यावरती दगडी टाकल्या का आणि मुरुम टाकला का वरून?
नाही नाही
हे घोडा लावायचं काम आहे काय?
नाही नाही वरून खडी टाकली
हे काय याच्या खाली डांबर आहे का? वरून नुसता डांबर मला दादा सर बाजूला.
ती गोळ्या होत्यात ना,
हे काय
चुरगळून जातो.
याच्यावरती डांबर टाकलाय, खडी टाकली डायरेक्ट रस्त्यावरती. हा हे काय
खूप.
ठेकेदार कोण इथं?
हा
ठेकेदार कोण आहे?
सवाल.
हे आहेत का
नाही नाही ते सुपरवायझर.
सुपरवायझर का? सुपरवायझर हे असं काय असतंय?
घ्या दुरुस्त करून घ्या तिथं, चला.
मास्क खाली घ्या बरं आपला. ओके. नाही असं नाही चालत. हे काय हे काय नुसतं हे इकडे कडाला दिलाय डांबर टाकून, ह्या कडाला इकडे डांबर टाकलाय, पातळ पातळ मारलाय आणि इकडे आतमध्ये काहीच नाही.
दुरुस्त करून घ्या ते.
हा कोणता न्याय आहे?
फुफाट आहे ना, फुफाट आहे ना.
काय बोला समस्या काय तुमची? फुफाटा काय
नाही, पावडरमुळे तो दिस समजून येत नाही.
ह्याच्या खाली, ह्याच्या खाली काय? ही काय पावडर टाकले काय?
हे हे काळ टिपकं आहेत ना हे.
हे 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 कुठे टाकलाय का काय इथं?
हा
हे कुठे?
पावडरीमुळे ते गोळ्या होत्यात ना त्याची.
नाही नाही हा कुठे आहे का टिपका? कुठे हा काय डांबर टाकलाय का याच्यावरती?
अहो ते टाकले पावडर टाकले, पावडरीमुळे त्याच्या गोळ्या होत्या.
कोणती पावडर टाकली याच्यावर?
खालची ब- धूळ
ही याच्यात पावडर दिसतच नाही ना. पण
आहे ना, ही माती माती हे
ही मात माती टाकायची का रस्त्यावर?
माती खडीमध्ये येते ना, खडीमध्ये येते ना.
झाडलाय का हा? झाडलाय का रस्ता? हा झाडलाय का रस्ता? हा रस्ता झाडलाय का मला सांगा ना तुम्ही.
दुरुस्त करून घ्या रे, चला. पुढं पुढं नाही ते दुरुस्त.
हा रस्ता मला झाडलेला दाखवा ना तुम्ही. वरून डांबर आता ना वरून खडी टाकीत आहे तुम्ही त्याच्यावरती. हा
हे दुरुस्त करून घ्या, चला. इथं काय राहिलं असेल. आवडे आणा रे,
हे काय इकडे सगळं हे सगळं भंगार बोगस काम करून टाकलंय हे सगळं. हा चिखल का रस्ता एक पावसाळ्याने. हे काय आणि इकडे साईडला डांबर टाकला इकडं. हा काय हे काय कुठे डांबर आहे?
आहे हे डांबर आहे टाकले हे.
आणि इथं काय आहे का डांबर?
नाही नाही पण ते झालं असेल ना
नाही नाही डांबर आहे का याच्यात? तुम्हाला डांबर दिसतोय का कार्बन? मला सांगा.
चुरगळ या धुळीमुळं त्याच्या त्या गोळ्या तयार झाल्या.
धुळीमुळं आता ना मी हाताने दाखवतो तुम्हाला, माझ्या हाताला डांबर लागतोय का बघा.
हा खाली.
कुठं धुळे?
अहो ते हेच झालं नाही ना, धुळीलाच हे झालं ना.
धुळे का डांबर आहे? नाही नाही धुळे का डांबर आहे? हा हे असं काम असतंय का?
आवडे आणा ना रे.
हे काय काम आहे? हे काय काम आहे? अशी फालतूची कामं करून ठेवायची. डांबर मारा त्याचा रस्ता बी नीट झाला नाही हा. हे खड्डे कुड्डे हाय तशीच माती, सगळा फुपाटाच पडलाय. ठीक आहे, याच्यावर माती टाकले, डांबर टाकायचा याच्यावर. हे बोगस काम चालले पूर्ण.
दोन फावडे येणार आहे अजून. थोडं राहिलं ते घ्या काढून चला.
ही माती काढली का तुम्ही अशी? हा, हे फुपाटा.